नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपला विषय आहे विठ्ठल नानांनी जो आपला समर्थ नावाचा जो बैल आणलेला पुण्यावरून, तो बैल का परत दिला या विषयावर नक्कीच आपण बोलणार आहोत. खूप मग लोकांचे प्रश्न आले होते की समर्थ बैल दिसत नाहीये. आता एक युट्यूबरने मुलाखत घेतलेली नानांच्या दावणीत, नानांच्या वडिलांची, त्या दावणीत समर्थ बैल दिसत नव्हता. नक्की तो बैल कुठे गेला, नक्की काय झालं त्या बैलाचं, बघूया आपण या व्हिडिओमध्ये. नानांनी आपल्या पुण्यामधून एक बैल आणलेला समर्थ नावाचा, आणि आता तो मध्ये पळवायला पण नेलेला मैदानामध्ये, आणि गट त्या बैलाने समर्थने मारणारच होता गट तो, पण ते फाटीतनं थोडस बाहेर ओढलं बैलाने त्याला, त्यानं ओढलं का त्याला ओढलं पण नाही काय माहित, पण असू द्या. पण तो समर्थ बैल आता दावणीला नानांच्या नाहीये. का नाहीये? कारण आता मध्यंतरी नानांनी त्याचं ट्रेनिंग घेतलं, त्या ट्रेनिंग मध्ये तो बैल थोडासा <clears throat> पळतोय चांगला, पण तो बैल खात नाहीये काही सुद्धा. कारण तुम्ही कुठे जावा, एका नवीन नवीन घरी गेला तुम्ही, तुम्हाला असं करमत नाही ना. तुम्ही घर सोडून जर दुसऱ्या घरी गेला, एक आपलं गाव सोडून जर दुसऱ्या गावी गेला, करमत नाही ना. तसंच काहीतरी मुक्या जनावरच असतो. तो समर्थ नावाचा बैल, त्याला पुण्या किटल फीड्स यांचा बैल होता तो, त्यांचा बैल त्या दावणीला तिथून आणला नानांनी, पण तो बैल खातच नव्हता काय सुद्धा. म्हणजे बैल नाराज झालेला एक प्रकारचा, त्याला खाणं नव्हतं काय नव्हतं. आपण बी कसं नको तसं करतोच ना, आपला पण मूड गेल्यानंतर आपण पण जेवत नाही. म्हणजे असं नवीन गावात आता गेलो आपण, नवीन घर घर आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात गेलोय, आपल्याला पण करमणार नाही ना. ती माणसं वेगळी, त्या माणसात आपण रमलवलो असतो. तसंच काहीतरी समर्थ नावाच्या बैलाबद्दल झालं, त्याला करमतच नव्हतं तिथे नानांच्या दावणीला. पण असं नवीन लवकरच नवीन ना नवीन खरेदी येईलच नानांची, येणारच आहे, नका काळजी करू. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की नानांची नवीन खरेदी कलिंदर तर आलीच, टॉपची पण खरेदी होते नानांची अजून एक टॉपची खरेदी लवकरच बघायला मिळेल. एक टॉपची म्हणजे बघायलाच तुम्ही, आणि ती सरांच्या नावासाठीच पळणार आहे, फक्त आणि फक्त सरांच्या नावासाठी.
विठ्ठल नाना नेहमीच आपल्या काळजात आहेत आणि काळजात राहणार. त्यांचं त्यांच्यावरती प्रेम जे आहे आमचं ते कमी नाही होणार, कारण तो माणूस देव माणूस आहे. त्या माणसावर खूप आरोप झाले, त्या माणसाने खूप सहन केला, आता नाही तो सहन करू शकत. कारण त्या माणसाने खरं त्यांच्यासाठी ज्यांच्यासाठी केलं त्यांच्यासाठी केलंच असं म्हणायचं, म्हणावंच लागेल. त्यांनी समर्थ बैल का दिला नक्की सांगतो कारण. तर तो बैल खात नव्हता दावणीला, त्याच्यामुळे नाना म्हटले बैल चांगला बैल आहे, खात नाही, उगीच नको आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको. नानांनी आपला तो नंदी परत केला की कसं आहे, जिथं तू होता बाबा तिथं सुखी राहा. कारण तो आणला नानांनी सरांच्या नावासाठी पळवायला, पण तो नंदी खातच नाहीये काय वैरण वगैरे टाकली तरी, मग काय करणार आहे. मग कसं आहे शेवटी तो नामांकित बैल आहे, तो पुण्यातला बैल आहे आणि ते सेकंदावरती पळतो तो बैल. त्याच्यामुळे नाना म्हटले नको उगीच आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नकोय, म्हणून त्या नानांनी आपला बैल देऊन टाकला समर्थ नावाचा जो होता तो. पण असं चांगलंच केलं, येईल चांगला बैल येणारच आहे नानांच्या दावणीला, नक्कीच येईलच, मोठा आणि नामांकित बैल येईल. वाट बघतोय आपण नवीन खरेदीची, लवकरच आली खरेदी तर नक्कीच सांगू तुम्हाला. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.